महाराष्ट्र विधान परिषद पदवीधर आणि शिक्षक मतदारसंघाच्या निवडणुकीसाठी सध्या महायुती आणि महाविकास आघाडीनं कंबर कसली आहे. या निवडणुकांसाठी सर्वत्रच पदाधिकारी मेळावे घेऊन जास्तीत जास्त मतदान आपल्याला कसं मिळेल यासाठी सर्व प्रयत्न करतायत. त्यात आज मालाडमध्ये मुंबई पदवीधर आणि शिक्षक मतदार निवडणुकीसाठी उद्धव ठाकरे गटाकडून पदाधिकारी मेळावा घेण्यात येतोय. यावेळेस शिवसेना नेते अर्थातच ठाकरे गटाचे नेते आदित्य ठाकरे उपस्थितांना मार्गदर्शन करतील. मुंबई पदवीधर संघाचे उमेदवार अनिल परब हे देखील यावेळेस उपस्थित असतील. तर अनिल परब बोलतायत, आपण थेट तिकडे जाऊयात.
त्याचं काय कर्तृत्व आहे, त्याचे विचार काय आहेत, या मतदारसंघात त्याला उमेदवारी देण्यामागे त्याचा संकल्प काय, आणि म्हणून मी माझं एक संकल्प पत्र आपल्याकडे पाठवलेलं आहे. या संकल्प पत्रामध्ये मी कोण आहे, माझे काय विचार आहेत, माझ्या पक्षाचे काय विचार आहेत, माझ्या पक्षाची विचारधारा काय आहे आणि ग्रॅज्युएट मतदारसंघामध्ये मला काय काम करायचं आहे. कारण तुम्हाला हा प्रश्न विचारणार की ग्रॅज्युएट मतदारसंघामध्ये जसं शिक्षकांना विचारलं जातं की आमचे हे प्रश्न कोण सोडवणार, तसं मला देखील विचारलं जाऊ शकतं तुमच्या माध्यमातून की ह्या प्रश्नांची उकल कोण करणार, हे प्रश्न कोण सोडवणार. आणि म्हणून मी माझे संकल्प दिलेत की मला ह्या क्षेत्रामध्ये काय करायचं आहे. आपल्याला माहिती आहे की आदित्य साहेब, उद्धव साहेब हे महाराष्ट्रातले उद्योग मुंबईत ठेवण्यासाठी, महाराष्ट्रात ठेवण्यासाठी किती धडपड करत होते. आज सगळ्यात मोठा प्रश्न जो आहे तो बेरोजगारीचा आहे. जे ग्रॅज्युएट्स होतात बेरोजगार आहेत, जे कामाला आहेत त्यांना त्यांच्या शिक्षणाच्या सारखं नोकरी मिळत नाही. म्हणजे जो एम बी ए असेल तो क्लार्कची नोकरी करतोय, एखादा इंजिनियर असेल तो ज्युनियरचं काम करतोय. आणि अशा वेळेला अशा वेळेला त्याला त्याच्या शिक्षणाच्या प्रतीने त्याला त्याचा दर्जा मिळाला पाहिजे, अशा नोकऱ्या तयार झाल्या पाहिजे. म्हणून उद्धव साहेबांनी एक संकल्प मांडला होता की मुंबईमध्ये इंटरनॅशनल कन्व्हेन्शनल सेंटर आलं पाहिजे. आपण धारावीत ही मागणी करतोय, ज्याच्या माध्यमातून लाखो रोजगार उपलब्ध होऊ शकतात आणि त्या रोजगाराची दर्जा हा तुमच्या शिक्षणाप्रमाणे असू शकतो. जे शिवसैनिक म्हणून तुम्ही जी सेवा देताय, आज आपण रुग्णवाहिका सेवा देतोय, आपण ब्लड डोनेशन कॅम्प करतोय, आपण आरोग्य सेवा करतोय, परंतु हे जनरल आपण शिवसैनिकांसाठी करतो, हे आपण जनरल लोकांसाठी करतो, परंतु ह्या कॅटेगरीमध्ये एक वेगळं काम करण्याची ताकद या मतदारसंघामधनं आपल्याला करावी लागेल.
तर अनिल परब काय बोलतात याकडे आपलं लक्ष असणारच आहे. आपण पाहतो आदित्य ठाकरे आज मेळाव्याला उपस्थित राहणार आहेत. आता मेळावे घेतले जातात. ठाकरे गटाच्या पदाधिकाऱ्यांचा आज मेळावा पार पडेल.